पालघर जिल्ह्यातील वैतरणा नदीत shark माशानं मासेमारी करणाऱ्या तरुणावर हल्ला करत त्याच्या पायाचा लचका तोडला. पण त्यानंतर काही तासांनी तो मासा देखील मृतावस्थेत नदीत आढळला. आता या माशाच्या पोस्टमॉर्टममधून धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी ही घटना काय ते पाहूया. नदीपात्रात मासेमारी करणाऱ्या तरुणाचे शार्कने लचके तोडल्याची धक्कादायक घटना ही पालघरमधील मनोर परिसरात 2 दिवसांपूर्वी घडली. मनोरमधील वैतरणा नदीत विकी गोवारी हा 32 वर्षीय तरुण दुपारच्या सुमारास मासेमारीसाठी गेला होता. मात्र याच वेळेस त्याच्यावर 200 किलोपेक्षा अधिक वजनाच्या महाकाय shark माशानं झडप घालत त्याच्या पायाचा तुकडा तोडला. मंगळवारी समुद्राला उधाण आलं होतं आणि याच उधाणाच्या पाण्यासोबत हा महाकाय shark या नदीपात्रात आला. पण उधाणाचं पाणी कमी झाल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास हा shark मृतावस्थेत आढळला. पोस्टमॉर्टममध्ये ही मादी shark असल्याचं समोर आलं. तिच्या पोटात जवळपास 15 पिल्लं असल्याची माहिती मानद जीवरक्षक हार्दिक सोनी यांनी दिली आहे आणि तसंच ही माता पिल्लांना जन्म देण्यासाठी या भागात आली असल्याची माहिती आहे.
आता कसं आहे की shark हा मासा एक ॲग्रेसिव्ह प्रजातीमधला मासा आहे आणि shark हे बुल shark म्हणजे हे सॉल्ट वॉटर म्हणजे समुद्राच्या पाण्यातही जगतात आणि फ्रेश वॉटरमध्येही जगू शकतात. युरिया त्यांच्या बॉडीत असतो. हा युरिया कामात येतो त्यांना फ्रेश वॉटरमध्ये सर्व्हाइव्ह करण्यासाठी. आणि काल आम्ही जेव्हा पोस्टमॉर्टम केलं त्याच्यावरनं आम्हाला कळालं की ही एक फिमेल प्रजातीची बुल shark होती. तसंच डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम त्याचं केलेलं आहे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल का त्याची मृत्यू कशा प्रकारे झाली आहे.
त्याच्या पोटात काही पिल्लं असल्याची माहिती समोर आली. साधारणतः किती पिल्लं होती?
जवळपास 15 पिल्लं ती फुल ग्रोन बेबीज बाहेर आले. 15 बेबीज आपल्याला त्याच्यातनं सापडलेत. त्या बेबीज ची साईज जवळपास 32 सेंटीमीटर अशी डॉक्टरांनी सांगितली आम्हाला आणि जवळपास 5 ते 6 किलो त्यांचं वजन होतं.
तिच्या पोटातील पिल्लांची लांबी 32 सेंटीमीटर लांब असून त्यांचं वजन प्रत्येकी 5 किलोपेक्षा जास्त होतं अशी माहिती समोर आली आहे. पण मादी शार्कचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. पालघरच्या नदीत shark मासा पहिल्यांदाच आल्याचा प्रकार इथल्या लोकांनी सांगितला आणि त्यामुळंच इथे आता शार्कचा वावर आहे का अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. पालघरहून राहुल पाटील, Lokmat.com.